आरक्षण बचाव संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून दिनांक दोन जानेवारी पासून आम्ही cdcc बँकेमध्ये जो मोठ्या प्रमाणामध्ये नोकरी भरती घोटाळा झालेला आहे त्या विरोधामध्ये आम्ही उपोषण करत आहोत आणि या अ, उपोषणाची जी आहे दखल प्रशासनाने घ्यावी यासाठी म्हणून आमचे मनोज पोतराजे हे दोन सव्वीस सोळा जानेवारी पासून आमरण उपोषण करत आहे. आमचे रमेश काळपांडे हे एकवीस जानेवारी पासून आमरण उपोषण करत आहे, परंतु तरीही या उपोषणाची दखल घेतल्या नाही. त्याच्यामुळं आम्ही सत्तावीस तारखेला मा- राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आम्ही भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की cdcc बँकेमध्ये अशा प्रकारचा जो घोळ झालेला, भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. परंतु दोन दिवस उलटल्यानंतर सुद्धा का- कुठल्या प्रकारची कारवाई नाही झाली. आम्ही परत मुंबईवर आलो, सचिवालयामध्ये ते, ते प्रकरण प्रलंबित होतं. परंतु आज जे आहे अ, खुद्द देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी जे आहे आमचे मनोज पोतराजे यांचे भ्रमणध्वनीवर जे आहे संवाद साधून अ, त्यांना आश्वस्त केलं की तुमच्या ज्या मागण्या आहे आम्ही मान्य केलेल्या आहे आणि तुमच्या मागणीप्रमाणे cdcc बँकेच्या संचालक मंडळावर आम्ही कार- चौकशी करून जे आहे कारवाई करणार आहोत. आणि म्हणून अ, आजच्या दिवशी जे आहे आम्ही उपोषणाचं जे आहे सांगता केलेली आहे. परंतु अ, जे उपोषण करते गेल्या चौ- चौदा दिवसापासून इथे उपोषण करत आहे आणि म्हणून या भ्रष्ट संचालक मंडळाचा जे आहे निषेध करण्यासाठी याच्या अगोदर आम्ही जे अ, अ, मुंडन आंदोलन केलं होतं, मुंडन आंदोलनानंतर आम्ही या आजच्या चौदावीचा कार्यक्रम त्यांचा अ, करून जे आहे एक प्रकारे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देत आहोत आणि त्यांना आश्वस्त करत आहोत, याच्यानंतर तुमची पुन्हा फजिती होणार आहे. कारण आरक्षण बचाव संघर्ष समितीचा जो मुद्दा होता आरक्षणाचा होता, मागासवर्गीय एस सी एस टी ओबीसीचं आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु या नालायकांनी ते आरक्षण नाकारलं आणि पैसे घेऊन जे आहे श्रीमंत मुलांच्या अ, मुलांना जे आहे नोकऱ्या दिला आणि गोरगरीब जे विद्यार्थी जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांना डावललं. म्हणून ह्या आजच्या या आंदोलनाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समर्थन देऊन कारवाईची अ, जे आमची मागणी ज्या मान्य केलेली आहे त्यांच्यामुळे त्यांचे धन्यवाद करतो आणि या उपोषणाची आम्ही सांगता करत आहोत. अ, राज्याचे माजी अर्थमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या पुढाकाराने अ, या अ, उपोषणाची जी आहे सांगता होणार आहे.